नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहो शिरूर उत्पन्न बाजार समिती तळेगाव ढमढेरे. आज शेळ्यांचा बाजार आहे, वार सोमवार. तर आज काय बाजार भाव आहे तर बघूया आपण. काय किंमत लावली का? काय किंमत सांगा सांगा. साडेसात साडेसात नाही आहे. काय किमती लाव? दोन साडेनऊ.
एवढा मागून परत आले.
काय किमती लावल्या? आठ हजार रुपये. काय किंमत लावली? काय किंमत लावली? अठरा. काय किंमत लावली दा? बावीस. कोणत्या जातीचे आहे हे? विजयपुरी. विजयपुरी मेंढे आहे. बावीस हजार रुपये म्हणते, कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याहत्तर अडुसष्ट झिरो एकवीस सातशे चौतीस.
हा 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 ओके. जर कोणी कॉन्टॅक्ट केला तर. हा
मावडे येते, मामा येतो.
काय किमती लावल्या?
दाजी काय हो?
काय हो तुमचं?
काय म्हणते किमती? काय किमती म्हणत्या? काय किंमत म्हणत्या? सात हजार रुपये. नाही क्या पट्टी से लिया? साडेआठ हजार घेतले बघ. काय किंमत लावली दा? काय किंमत लावली? दहा सहा सहा हजार रुपये. कशा घेतल्या हो पाठी? पाठी नाही. काय किंमत लावली? तेरा हजार रुपये. पण काय किंमत म्हणते हो?
दहा हजार रुपये.
हा, दहा हजार रुपयाची शेळी. मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा.
शहाण्णव नव्याण्णव अडतीस झिरो पाच बारा.
हां हां ठीक. जर कोणाला लागलं तर यांना कॉन्टॅक्ट करा. तुमच्याकडे घरी शेळ्या आहे ना? आहे. क्या पट्टी से देणे का?